ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. निवडणुकीत जो जिंकतो तोच सिकंदर ठरतो, पराभवानंतर हार स्वीकारता यायला हवी- देवेंद्र फडणवीस. शरद पवार यांनी केलेल्या आरोपांवर प्रतिक्रिया देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, निवडणुकीत जो जिंकतो तोच सिकंदर ठरतो, पराभवानंतर हार स्वीकारता यायला हवी, आपल्या चुका कबूल करता यायला हव्यात, तसेच आत्मपरीक्षणही करता आलं पाहिजे. परंतु आमच्या विरोधी पक्षाला हे मान्य नाही. खऱ्या अर्थाने विविध प्रकारच्या योजना राबवण्याची सर्वांना मुभा होती. आम्ही ज्या योजना राबवल्या त्या लोकांना आवडल्या, म्हणूनच लोकांनी आम्हावर प्रेम दाखवलं, असं ते म्हणाले. पाहूया ते काय म्हणतात.
बिरसा मुंडाची 300वी जयंती आहे. देशभरामध्ये उत्साहात साजरी केली जाते.
क्रांती सूर्य भगवान बिरसा मुंडा यांनी जल, जमीन आणि जंगलाचा लढा इंग्रजांच्या विरुद्ध लढला, आदिवासी समाजात क्रांती पेटवली आणि इंग्रजांपासनं आणि त्यांच्या अत्याचारापासून मुक्ती मिळवली. असे धरती आबा भगवान बिरसा मुंडा यांची जयंती.